झारखंडच्या मुरखुम गावातील जंगलात झाडांना राख्या बांधून झाडांचे संरक्षण केले जाते आणि याची सुरुवात केली एका आदिवासी महिला जमुना टुडू या नावाच्या महिलेने. चला आता सविस्तर माहिती बघू. पन्नास एकरचं जंगल ज्याला त्यांनी पराक्रमाच्या बळावर लाकूड तस्करापासून वाचवलं. त्या दरवर्षी राखी पौर्णिमेला आपल्या झाडांना राखी बांधतात. झारखंडच्या मुरखुम गावात राख्या केवळ भावांसाठी नसतात. इथे महिला झाडांना राखी बांधतात आणि त्याचं आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतात. आणि या परंपरेची सुरुवात केली एका आदिवासी महिला जमुना टुडू यांनी. लग्नानंतर जेव्हा जमुना टुडू मुरुखुममध्ये आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की इथल्या सुंदर सालाच्या जंगलाला कापलं जात आहे. गावकऱ्यांची शांतता आणि तस्करांच्या कुऱ्हाडी याच्या मागे जमुनाने शोक व्यक्त केला नाही, तर धनुष्यबाण उचलून ठाम निर्धार केला, मी या जंगलाला मरू देणार नाही. गावकरी म्हणाले, वेडी झाली आहेस का? झाडं का वाचवत आहेस? जमुना म्हणाल्या, पडलेली सुकलेली झाडं घेऊन जा, पण जिवंत झाडं तोडू नका. हळूहळू पंचवीस महिला त्याच्यासोबत उभ्या राहिल्या. त्याचं शस्त्र धैर्य, त्याची ढाल एकता. तस्करांनी हल्ला केला, दगडफेक झाली, रक्त वाहिला. जमुनाच्या पतीच्या डोक्याला दुखापत झाली, पण त्या मागे हटल्या नाही. त्या म्हणाल्या, जर आपणच लढलो नाही तर मग कोण लढेल? वन संरक्षण समिती बनवून महिला जंगलाच्या रक्षण करायच्या आणि रात्री त्याच जंगलाच्या सावलीत झोपायच्या. त्यांचा संदेश स्पष्ट होता, जोपर्यंत ही झाडं आहेत तोपर्यंत ही पृथ्वी जिवंत आहे. हळूहळू गावातील पुरुषही त्याच्या पाठीशी उभे राहू लागले. त्याच्या या उपक्रमामुळे केवळ गावकरीच नाही तर सरकारही जागरूक झालं. गावाला शाळा, पाईपलाईन आणि राज्य सुरक्षा मिळाली. पण जमुनाचा खरा विजय आता झारखंड तीनशेहून अधिक महिलांचं पथक जंगलात रक्षण करत आहे. मग जमुना यांनी एक नवीन परंपरा सुरू केली. मुलीच्या जन्मावर अठरा झाडं आणि लग्नाच्या वेळी दहा झाडं लावली जातात. त्या म्हणतात, झाडं म्हणजे आपली लेकरं. ती वाढतील, फुलतील तरच आपण समृद्ध होऊ. आज इथल्या सालवृक्षाचा जंगल पुन्हा डौलानं उभं आहे. प्रत्येक खोडावर राख्या बांधलेल्या आहेत. प्रत्येक धागा एक संकल्प, प्रत्येक गाठ या झाडासाठी एक संरक्षणाचं वचन आहे. जमुना आणि त्यांच्या सहकारी महिला दरवर्षी या झाडांना वचन देतात, आम्ही तुमचं कोणत्याही परिस्थितीत संरक्षण करू. जमुना टुडू यांनी केवळ जंगलाला कुटुंब बनवलं नाही, तर एक क्रांती सुरू केली आणि हे सिद्ध केले की छोटासा धाडसही मोठ्या बदलाचा बीज रोवू शकतं, जे पिढ्यानपिढ्या फुलत राहतात. जमुना टुडूच्या या महान कार्याला सलाम.